नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे सात वाजलेत. तर अचानकमध्ये आमचं ठरलं की बाहेर फिरायला जायचं. बाहेर फिरायला जायचं म्हणल्याच्या नंतर खूप मस्त हवेशीर वातावरण असतं. बाहेर फिरायला जायचं म्हणल्याच्या नंतर तुम्हाला तरी माहितीच आहे, गाडी व्यवस्थित पाहिजे आणि पेट्रोल वगैरे वे फुल पाहिजे. इकडे स्वराजची खूप मस्ती चालू होती. फिरायला म्हणल्याच्या नंतर स्वराजलाही खूप आवडतं आणि मलाही खूप आवडतं. त्याचबरोबर गाडीची टँकी फुल करून घेतली आणि गाडी चेक करण्यासाठी लावली. दोन्ही टायरची हवा चेक केली आणि ब्रेक पण चेक केले. तर आम्ही निघालो होतो आमच्या प्रवासावरती. गाणे वगैरे ऐकत ऐकत आम्ही पोचलो खोपरोली येथे. खोपरोलीमध्ये पोचल्याच्या नंतर अचानकमध्ये ठरलं की आमचं शॉपिंग करायचं. शॉपिंग म्हणल्याच्या नंतर आपलं तरी माहितीच आहे. मग शॉपिंग करण्याच्या पहिले इकडे रस्ता खूप खराब होता, त्यामुळे आपल्या गाडीचा साईड ग्लास तुटला होता. साईड ग्लास वगैरे व्यवस्थित लावला आणि परत आम्ही निघालो शॉपिंगकडे. शॉपिंगकडे दुकान वगैरे बघत बघत एक मस्त असं दुकान दिसलं आम्हाला. तर दुकानामध्ये मग आम्ही पोहोचलो आणि तिथे व्हरायटीज वगैरे खूप मस्त आम्हाला दाखवल्या. तर आपली फायनली शॉपिंग झाली होती. शॉपिंग केल्याच्या नंतर आम्ही निघालो आमच्या प्रवासावरती. तर आम्ही पोहोचलो होतो चिरनेर घाट येथे. चिरनेर घाटमध्ये जर कोणी आलं असेल तर नक्की कमेंट करा. खूप खतरनाक घाट आहे. भीती पण वाटत होती आणि समोर एक गाडी होती, त्यामुळे भीती पण वाटत नव्हती. तर लगेच पोहोचलो आम्ही हॅवेला. हॅवेला पोहोचत पोहोचत फायनली पोहोचलो आम्ही पेनमध्ये. पेनमध्ये पोहोचल्याच्या नंतर आम्हाला आठवण आली की आमचा फ्रेंड पण असतो पेनमध्ये. मग आम्ही फ्रेंडला कॉल केला आणि सांगितलं की आम्ही येतोय. तर आम्ही त्यांच्या सोसायटीमध्ये पोहोचलो. सोसायटीमध्ये पोहोचल्याच्या नंतर एकदम लिफ्ट पण हादरली, त्यामुळे इकडे हिंदवी पण घाबरली आणि स्वराज पण घाबरला. स्वराज घाबरला पण आणि एक्साइटेड एक्सायटेड पण होता. त्यां तो त्यांच्या फ्रेंडला पण भेटायला जात होता. इकडे आम्ही त्याच्या सोसायटी सोसायटीमध्ये पोहोचलो आणि त्यांच्या घरी पण पोहोचलो. इकडे भाऊ मस्त आमची वाट बघत बसले होते. इकडे वहिनी साहेब आल्या. त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि बसलो आणि आम्ही निघालो. त्याचबरोबर भाऊला म्हणलं एखादी चक्कर वगैरे आपल्या गाडीची घ्या. वहिनीला बोलले, ओ वहिनी तुम्ही पण घ्या स्कूटी. मग आम्ही मस्त गप्पा वगैरे केल्या, एन्जॉय वगैरे केला आणि आम्ही निघालो आमच्या प्रवासावरती. प्रवास करत करत गाणे ऐकत ऐकत आम्ही पोहोचलो खोपोली येथे. खोपोलीमध्ये आम्हाला आमचे छोटे बंधू घ्यायला आले होते. मग आम्ही पोहोचलो घरी. घरी पोहोचल्याच्या नंतर आमच्या मावशी अजून पण आमची वाट बघत रात्रीची अकरा वाजले ते वाट बघत बसल्या होत्या. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सुंदर अशी सकाळ झाली होती इकडे. तर रात्रीचा ब्लॉग घ्यायला जमला नाही, तिथून पुढे खूप लेट झाला होता. आम्ही आलो आणि झोपलो. तर इकडे सुंदर असं सकाळ झाली होती. मग कालची शॉपिंग म्हणल्याच्या नंतर इकडे लगेच आपण ड्रेस वगैरे फिटिंग करून घेतला. फिरायला जायचं म्हणल्याच्या नंतर नवीन ड्रेस तर पाहिजेत. तर इकडे आपली छोटी गाडी आपण पार्किंगला लाव लावली आणि मोठी गाडी घेऊन निघालो. तर इकडे मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे मोठी गाडीमध्ये आपली फॅमिली म्हणल्याच्या नंतर मोठी गाडी पाहिजेच. तर मोठी गाडीमध्ये आपण घेतलो आणि पूर्ण फॅमिली निघाली. मस्त एन्जॉय करत करत आम्ही निघालो होतो पाली पालीला. पालीमध्ये खूप छान असं देवस्थान आहे गणपतीचं. त्याच्या पहिले आपण इथे गाडीमध्ये सी एन जी वगैरे व्यवस्थित भरून घेऊया आणि गाडी वगैरे चेक करून घेऊया. तर इकडे सी एन जी भरणं चालू होती आमचं आणि आमचं इकडं मस्त एन्जॉय करणं चालू होतं. इकडे सी एन जी वगैरे भरून झाली आणि एन्जॉय करत करत आम्ही निघालो.
परभणीच आहे.
इकडे मस्त स्वराची आणि स्वराच्या पप्पाची खूप मस्ती चालू होती.
पोरगा पण त्याच्या लग्नाला पण गेलेलो ना मी. आहे तो बेलदाराचा, बांगड्या मेनकाम करतो तो, परभणीचा आहे.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉप आहे.
परभणीमध्ये लिंबेगावचा आहे. परळीच्या अलीकडे कुठेतरी लिंबेगाव आहे, त्या गावचा आहे.
मस्ती करत करत आम्ही पोचलो होतो पाली येथे. पालीमध्ये पोहोचल्याच्या नंतर चप्पल वगैरे आम्ही गाडीतच काढले आणि मस्त पायाला चटके खात खात आम्ही निघालो होतो दर्शनासाठी. इकडे गर्दी वगैरे काहीच नव्हती, पण समोर बघते तर काय फुल गर्दी होती. हे बघा इकडे फुल गर्दी आहे. संडे असून खूप गर्दी होती. दर्शन वगैरे खूप मस्त झालं आणि लगेच भूक पण लागली होती. त्याच्यानंतर आम्ही लागलो जेवणाच्या लाईनमध्ये. जेवणाची पण खूप छान अशी सोय होती आणि जेवण पण खूप टेस्टी होतं. इकडे जेवणासाठी बसलो आणि खूप भूक लागली होती. जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासासाठी. तर पुढचा प्रवास आहे आपला महाड. तर आम्ही जात आहोत महाड येथे. महाडमध्ये जाण्याच्या पहिला मस्त गाडीमध्ये गाणे वगैरे लावले आणि एन्जॉय करत करत आम्ही पोचलो पालीला. पाली म सॉरी महाड महाड येथे. महाडमध्ये दर्शन वगैरे केलं. खूप गर्दी होती त्यामुळे ब्लॉग घ्यायला जमला नाही तिथे. तर आम्ही परत निघालो आमच्या घराकडे. घराकडे निघालो आणि खूप बोर पण झालो होतो, त्यामुळं तिथून पुढं ब्लॉग घ्यायला जमला नाही. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.